रामनगर बावधन येथील यंत्रगीत व सानिया सोसायटीच्या प्रवेशद्वाराजवळ गेले सात ते आठ दिवस झाले पाणी वाया जात आहे. त्यामुळे हे पाणी वारंवार रस्त्यावर तुंबून शेवाळ निर्माण झाला आहे. शेवाळ झाल्याने रस्ता निसरडा झाला आहे. दुचाकी घसरून अपघात होण्याची दाट शक्यता आहे. खोलगट भागात पाणी साचल्याने येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना, रहिवाशांना चालणेही कसरतीचे झाले आहे. या संदर्भात क्षेत्रीय कार्यालयात अनेक वेळा सांगून देखील संबंधित अधिकारी लक्ष देत नसल्याच्या तक्रारी नागरिकांनी केल्या. परंतु या संदर्भातील तक्रार मनसेचे पुणे शहर उपाध्यक्ष सुहास निम्हण यांच्याकडे करण्यात आली. तसे निवेदन आज रोजी सहाय्यक आयुक्त कोथरूड बावधन क्षेत्रीय कार्यालय नायकल यांना देण्यात आले. नागरिकांच्या जीवाशी न खेळता हे पाणी वाया जायचे थांबवावे. जर येत्या अठ्ठेचाळीस तासामध्ये पाणी लाईन दुरुस्त झाली नाही तर होणाऱ्या अपघातास आपणास जबाबदार धरले जाईल, असे निम्हण यांनी पत्रकारांद्वारे सांगितले. यावेळी उपविभाग अध्यक्ष सुभाष आमले, किशोर इंगवले व मनसे सैनिक उपस्थित होते.
सुहास भगवानराव निम्हण, महाराष्ट्र नवनिर्माण सेना पुणे शहर उपाध्यक्ष. आता आपण भारत इलेक्ट्रिक कंपनी समोर कोथरूड क्षेत्रीय कार्यालयाच्या हद्दीत आहोत. परवा दिवशी मी तक्रार केलेली आहे की हे रोडवर पाणी येतंय, मोठा अपघात होण्याची शक्यता आहे. ह्या बेल कंपनीच्या इथं कायम अपघात होत असतात. तरी तीन दिवस झाला. आता मी अठ्ठेचाळीस दिवस अठ्ठेचाळीस तासाची यांना मुदत देतो की जर अठ्ठेचाळीस तासात त्यांनी दुरुस्त नाही केलं तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनातर्फे कोथरूड क्षेत्रीय कार्यालयावर आम्ही खळखट्याक आंदोलन करू.